एकशे बारावर तक्रार करणाऱ्याला धमकावणं, पोलीस निरीक्षकासह कर्मचाऱ्यांना पडलं महागात. बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कारेगाव येथे एका अल्पवयीन मुलीचा विवाह पार पडत असल्याची माहिती सुजाण नागरिक सूरज राजकुमार यादव या एकवीस वर्ष तरुणानं एकशे बारा क्रमांकावर फोन करून दिल्यानंतर घटनास्थळी जाण्याऐवजी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्याचे कर्मचारी चांद पठाण व हबीब शेख यांनी यादव व त्याचा मित्र भोला साळवे यांना ब- बळजबरीनं गाडीत बसवून तालुका पोलीस ठाण्यात मारहाण केल्याचा प्रकार घडला होता.
मी सूरज यादव फिर्यादी बोलतो. बावीस फेब्रुवारी एका गावात अल्पवयीन मुलीचं लग्न चालू असताना तिथून मला एका मित्राचा कॉल आला का बुवा इथं अल्पवयीन मुलीचं लग्न चालू आहे, तू पोलीस स्टेशनला कळव आहे, तालुका पोलीस स्टेशनला. त्यावेळेस मी एकशे बाराला कळवलं असता एकशे बाराने श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे कॉल गेला, ह्या या गावात अल्पवयीन मुलीचं लग्न चालू आहे, तिथं जाऊन पाहणी करा. तर चांद पठाण यांनी घटनास्थळी न जाता डायरेक्टली गाडी माझ्या घरी आणली. मला गा घरातून बळजबरीने उचलून नेलं, गाडीत बसवलं, गाडीत मारहाण केली. तिथून पोलीस स्टेशनला नेलं, पोलीस स्टेशनलाही देखील मारहाण केली. मला म्हणलं तुला काय घेणं देणं पडलं, एकशे बारा तू कॉल का केला, ती पोरगी पळून जाऊ, अल्पवयीन असू नाही मोठी असू, तू कोण बोलणारा, तू लयच माजला, घाण घाणाई म्हणून शिव्या दिले. त्यानंतर ते म्हणले साहेब आले उद्या म्हणे, साहेब आल्यावर मी तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू आणि तुम्हाला मध्ये बसवून टाकू. साहेब आले असता साहेबांसमोरही मला त्यांनी मारहाण केली पी I साहेबांसमोर. त्याच्यानंतर मला रात्री सोडून दिलं, काही गुन्हा दाखल न करता घरी सोडले असतात. घरी आल्यावर चार वाजता मला पोटात दुखू लागले, घरच्यांनी मला कामगार हॉस्पिटलला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तिथून एम एल सी गेलं पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला एम एल सी गेल्यानंतर आपलं हबीब शेख हे जबाब घ्यायला आले. ते जबाब घेताना असताना ते मला म्हणले का गुन्हा दाखल करतो पोलिसांवर, पोलिसांना नादी नको लागू, पोलीस तुला गुंतवून टाकतील. त्यावेळेस ते असं बोलून त्यांनी जबाब फाडून टाकला आणि तिथून निघून गेले. त्यावेळेस मी गृह खात्याला आणि मुख्यमंत्री यांना पत्र लिहिलं का मा मला न्याय मिळवून द्यावा, माझ्यावर असं असं खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत आहे. त्यावेळेस त्यानंतरही त्यांनी मला धमकी दिली की बुवा नको करू असं तू, आम्ही पोलीस लोक आहे, तुला गुंतवून टाकू. त्यावेळेस मी कोर्टात धाव घेतली मला न्यायासाठी. कोर्टाने त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा त्याच्यासाठी आदेश काढले आणि ते आदेश थोरात, ज्ञानेश्वर थोरात, चांद पठाण, हबीब शेख या तिघां दोषींवरही गुन्हा दाखल झाला.
यातील तक्रारदार सूरज यादव यास साखर कामगार रुग्णालयात उपचारासाठी गेला असता तेव्हा घडलेला प्रकार डॉक्टरांना सांगितल्यानंतर जबाब घेण्यासाठी आलेल्या हबीब शेख या पोलिसांनी या प्रकरणात न पडण्याचं सांगत दबाव आणल्यानं अखेर यादव यानं न्याय मागणीकरिता शासन दरबारी झालेल्या अत्याचार संदर्भात माहिती पत्रकाद्वारे कळविली आहे. त्यानंतर अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालयात जबाब नोंदविल्यानंतर देखील यादव यांच्यावर पोलिसांकडून दबाव टाकत जात असल्याने अखेर यादव यानं न्यायालयात धाव घेतली. श्रीरामपूर जिल्हा व सत्र न्यायालयात केलेल्या तक्रारीची दखल घेत न्यायालयात झालेल्या सुनावणी दरम्यान police constable Chand Pathan, police constable Habib Shaikh व तत्कालीन पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर थोरात यांच्या विरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यानं भादवी कलम एकशे सहासष्ट, एकशे सहासष्ट अ, एकशे सहासष्ट ब, दोनशे चार, दोनशे वीस, तीनशे तीस, तीनशे एकतीस, तीनशे तेवीस, पाचशे सहा व चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आल्याची माहिती यादव यांचे वकील ॲडव्होकेट राजेश्वर भारसकर यांनी दिली आहे.
दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सामाजिक कार्यकर्ते सूरज यादव यांना अ, माहिती मिळाली की एका गावामध्ये बालविवाह होतोय म्हणून. त्या संदर्भात त्यांनी एकशे बाराला कॉल करून तशी तक्रार केली. सदर तक्रार ही अ, तालुका पोलीस स्टेशनला गेली असता तेथील पोलीस कॉन्स्टेबल चांद पठाण यांनी आपल्या पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून सूरज यादव यांच्या विरुद्ध कुठलीही तक्रार नसताना त्यांना घरातून उचलून नेले आणि लॉकअपमध्ये नेऊन बेदम मारहाण केली. त्यानंतर दुखापतीमुळं अ, सूरज यादव यांनी अ, साखर कामगार हॉस्पिटल इथं ॲडमिशन घेतलं असता तिथं पोलीस जबाब घेण्यास आले आणि त्यांनी सूरज यादव यांच्यावर दबाव टाकून सदर जबाब फाडून टाकला. त्यानंतर सुदर सूरज यादव हे माझ्याकडे आले असता मी अ, आपल्या अ, श्रीरामपूर येथील अ, मेहरबान कोर्टामध्ये एकशे छप्पन तीन अंतर्गत आम्ही ॲप्लिकेशन दाखल केलं आणि माननीय जिल्हा सत्र न्यायालय यांनी अ, सदर दोषी पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात अ, आदेश पारित करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश अ, पारित केले. त्यामध्ये अ, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर थोरात, पोलीस कॉन्स्टेबल चांद पठाण आणि पोलीस कॉन्स्टेबल हबीब शेख यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश पारित झालेला आहे.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.